नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनेकांच्या घरात नेहमी वादविवाद, कटकटी, वास्तुदोष, मानसिक त्रास, कुंडलीतील दोष या गोष्टी अनेक घरात जास्तीत जास्त प्रमाणात घडून येतात. पण आपणच घरात काही ठिकाणी अशा चुका करतो की त्यामुळे आपल्याला या गोष्टींना सामोरे जावे लागते. पण काही सोपे उपाय असे असतात की या गोष्टींचा प्रादुर्भाव कमी करू शकतात. तर यापैकी एक सोपा उपाय आपण पाहणार आहोत. तर हा उपाय म्हणजे आपल्या हिंदू संस्कृतीत गोमित्राला खूप महत्त्वाचे स्थान आहे. शुभ कार्यात अशुभ काही घडू नये म्हणून गोमूत्र शिंपडले जाते. पूजा, लग्न किंवा इतर कोणताही समारंभ असू दे, त्यावेळी गोमूत्र शिंपडले जाते. एखाद्याच्या कुंडलीत दोष असल्यास किंवा वास्तुदोष असल्यास आपण दर सोमवारी आणि शुक्रवारी घरात गोमूत्र शिंपडल्याने तो त्रास कमी होतो. यामागे वैज्ञानिक आणि मनोवैज्ञानिक कारण आहे. घर परिवारातील समस्यावर काही उपाय काढण्यासाठी ऋषीमुनींनी गोमूत्र शिंपडण्याचा अचूक उपाय सांगितला आहे. जुन्या काळापासून गोमूत्र शिंपडण्याची प्रथा चालत आलेली आहे. शास्त्रानुसार गायीला आपण पूजनीय मान आणि पवित्र मानलं जातं. गायीला आपण माता स्वरूप मानतो. गायीला माता असे संबोधले आहे. त्यामुळे गायीपासून मिळणारी प्रत्येक गोष्ट ही पवित्रच असते. वास्तुशास्त्रानुसार गायीचे गोमूत्र घरातील वास्तुदोष दूर करण्यासाठी गायीची पूजा करणं महत्त्वाचं ठरतं आणि वास्तुदोष घालवण्यासाठी घरात गोमूत्र शिंपडणं अतिशय महत्त्वाचं ठरतं. आपल्या घरातील पापे देखील नष्ट होतात. काही बाबतीत आपल्या घरात वादविवाद, मानसिक त्रास, घरात क्लेश असेल तर त्यापासून मुक्ती मिळण्यासाठी काही उपाययोजना केल्या जातात. त्यापैकी घरात गोमूत्र शिंपडणे हा एक अतिशय महत्त्वाचा आणि प्रभावशाली उपाय आहे. तर गोमूत्राचे फायदे हे फायदे आहेत. रोज घरात गोमूत्र शिंपडल्याने घरातील वातावरणामधील सूक्ष्म कीटाणू नष्ट होतात. या सूक्ष्म कीटाणूंपासून आपली मुक्ती होते. तर ज्या घरात गोमूत्र रोज शिंपडले जाते तिथे सगळ्या देवी देवतांची कृपादृष्टी राहते. गोमूत्र शिंपडल्याने घरात धन आणि धान्याची कमतरता जाणवत नाही. तर मैत्रिणींनो, आजपासूनच आपल्याला किंवा उद्यापासून आपण आपल्या घरात गोमूत्र नक्की घरात नेहमी गोमूत्र शिंपडावं. यामुळे वास्तुदोष निघून जातात. तसेच अनेकांच्या कुंडलीत दोष असतात ते देखील कमी होतात. घरात सकारात्मक वातावरण तयार होते. वादविवाद देखील कमी होतात. तसेच घरात लक्ष्मीचा वास कायम राहतो आणि घरातील निगेटिव्हिटी जाऊन घरात सकारात्मक वातावरण निर्माण होते व आपल्याला घरात देखील एक फ्रेशनेसपणा जाणवतो. त्यामुळे हा उपाय आपण जरूर करावा.
कुंडलीतील दोष व वास्तुदोष घालवण्यासाठी आपण बाहेर अनेक वेळा भरपूर पैसा खर्च करतो, तर तो पैसा खर्च करण्यापूर्वी आपण आपल्या घरातील हा उपाय नक्की करून बघावा, नक्कीच फरक जाणवेल. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक अँड शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.